स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. 22 जूनपासून दुरुस्तीच्या कामासाठी बंद असलेला राजकोट किल्ला पर्यटकांसाठी सुरू करण्यात आला आहे. पर्यटकांची होणारी गर्दी लक्षात घेता सुरक्षेसाठी CCTV camera आणि पोलीस बंदोबस्त असणं आवश्यक आहे. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नव्या पुतळ्याचं पूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 11 मे रोजी झालं होतं. त्यानंतरच्या पावसात तेथील चबुतऱ्याचा मातीचा भराव खचला होता. त्यामुळे दुरुस्तीच्या कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं 22 जूनपासून पर्यटकांसाठी बंद केला होता. गेले 2 महिने चबुतऱ्याच्या सभोवती दुरुस्ती करण्यात आली. चबुतऱ्याच्या ठिकाणचे काम पूर्ण झाल्यानंतर आता अधिकृतरित्या पर्यटकांसाठी किल्ला सुरू करण्यात आला आहे. अजूनही किल्ला परिसरातील कामं सुरू आहेत. तटबंदी अनेक ठिकाणी ढासळत होती. तटबंदी दगडाच्या सभोवताली स्टील वापरून सिमेंटच्या सहाय्यानं मजबूत करण्यात येत आहे. दुरुस्तीची कामे जरी सुरू असली तरी मालवणचे वाढते पर्यटन लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. CCTV आणि पर्यटन हंगामात पोलीस बंदोबस्त असणं आवश्यक आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.